आज आपण एका अशा बातमीवर बोलणार आहोत जिने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं आहे. ही बातमी फक्त एका राजकीय घटनेपुरती मर्यादित नाही, तर ती आपल्या समाजाच्या, आपल्या राजकारणाच्या आणि व्यवस्थेच्या आत पोखरलेल्या एका भयंकर वास्तवावर प्रकाश टाकते. गेल्या जवळपास 1-1.5 वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणि समाजकारणाचा केंद्रबिंदू बनलेला एक चेहरा, जालन्याच्या antarwali सराटीमधून एका सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला एक माणूस, Manoj Jarange Patil. पांढरी टोपी, पांढरा सदरा आणि मराठा आरक्षणासाठीचा सगेसोयरेचा एकच ध्यास. या एका माणसाने आपल्या आंदोलनाच्या जोरावर प्रस्थापित राजकीय पक्षांना, सरकारला आणि वर्षानुवर्षांच्या राजकीय समीकरणांना अक्षरशः गुडघे टेकायला भाग पाडला आहे. पण जेव्हा एखादा सामान्य माणूस, एक जनआंदोलनाचा चेहरा प्रस्थापित व्यवस्थेसाठी इतका मोठा, इतका ताकदवान बनतो, तेव्हा काय होतं? जेव्हा त्या चेहऱ्यामुळं, त्या आवाजामुळं मोठ्या राजकीय नेत्यांची घरणी हालू लागतात, तेव्हा काय होतं? तेच होतं ज्याची भीती आहे. एक अशी बातमी जिचा विचारही अंगावर काटा आणतो. Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा, त्यांना जीवे मारण्याचा एक गंभीर कट रचल्याची आणि त्यासाठी कोट्यवधी रुपयांची सुपारी दिल्याचं एक खळबळजनक प्रकरण उघडकीस आलं आहे. आणि हा कट कुण्या गुंडांनी किंवा माफियांनी उघड केलेला नाही, तर खुद्द Manoj Jarange Patil यांच्याच एका जवळच्या सहकार्याने या कटाचा पर्दाफाश केला आहे. या संपूर्ण कटामागं एका बड्या राजकीय नेत्याचा हात असल्याचा गंभीर आरोप आता थेट पोलिसांच्या रेकॉर्डवर आला आहे. ही घटना महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणतं वळण देणार आहे? मनोज जरांगेंना मारण्याची सुपारी कोणी दिली? या कटाचा खुलासा नेमका कसा झाला? तो कुठला सहकारी आहे ज्याने हा कट उधळून लावला? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोण आहे हा बडा नेता ज्याचं नाव या प्रकरणात घेतलं जात आहे? आणि Manoj Jarange Patil यांना संपवण्यामागे त्याचा नेमका हेतू काय असू शकतो? आज आपण याच संपूर्ण प्रकरणाची सखोल चिरफाड करणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. या प्रकरणाची सुरुवात होते बीड जिल्ह्यातून. मराठवाड्याच्या राजकारणाचा एक महत्त्वाचा आणि अत्यंत संवेदनशील जिल्हा. मिळालेल्या माहितीनुसार आणि पोलिसात दाखल झालेल्या तक्रारीनुसार Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा संपूर्ण कट याच बीड जिल्ह्यात रचला गेला. यासाठी बीड शहरात आणि परिसरात अनेक गुप्त बैठका झाल्या. या बैठकांमध्ये अत्यंत सखोल आणि भयावह प्लॅनिंग करण्यात आलं. हे प्लॅनिंग इतकं सविस्तर होतं की त्यात जरांगेंवर पाळत कशी ठेवायची, त्यांची इत्थंभूत माहिती कशी काढायची, ते कुठे जातात, कुणाला भेटतात, त्यांच्या सुरक्षेची व्यवस्था काय असते, त्यांच्यासोबत कोण कोण असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना कुठे, कधी आणि कसं गाठायचं याचं संपूर्ण नियोजन सुरू होतं. एका व्यक्तीला संपवण्यासाठी एक मोठी यंत्रणा कामाला लागली होती असा या तक्रारीचा रोख आहे. पण म्हणतात ना, गुन्हा कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने उघडकीस येतोच. आणि या प्रकरणात जो व्यक्ती हा कट उघडकीस आणतो तो त्याच कटाचा एक भाग होता, ज्याला स्वतःलाच हे माहीत नव्हतं की तो एका किती मोठ्या षडयंत्राचा भाग बनत चालला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश केला त्या व्यक्तीचं नाव आहे गंगाधर काळकुटे. गंगाधर काळकुटे हे स्वतः Manoj Jarange Patil यांचे सहकारी आहेत. मराठा आंदोलनात सुरुवातीपासून सक्रिय असलेले कार्यकर्ते आहेत. काळकुटे यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार आणि समोर आलेल्या माहितीनुसार एक अत्यंत धक्कादायक मोडस ऑपरेंडी या कटासाठी वापरली जात होती. या कटाच्या सूत्रधारांनी जरांगेंना थेट मारण्याऐवजी आधी जरांगेंच्या जवळच्या लोकांना, त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांना फोडण्याचं प्लॅनिंग केलं. त्यांनाच या कटात सामील करून घ्यायचं, जेणेकरून जरांगेंच्या अगदी जवळ पोहोचता येईल आणि मग आपला डाव साधता येईल. यासाठी वापरण्यात आलं पैशाचं आमिष. कोट्यवधी रुपयांची ऑफर्स देण्यात आली. गंगाधर काळकुटे यांनाही सुरुवातीच्या काही बैठकांमध्ये सामील करण्यात आलं होतं, पण त्यांना या बैठकांचा नेमका उद्देश काय आहे याची सुरुवातीला पूर्ण कल्पनाच देण्यात आली नव्हती. कदाचित त्यांना हळूहळू या कटात सामील करून घ्यायचा या लोकांचा विचार असावा, पण जसजशा बैठका पुढे सरकू लागल्या, जसजसं बोलणं अधिक स्पष्ट होऊ लागलं, तसतसं गंगाधर काळकुटे यांना या लोकांच्या मनात दडलेलं काळंबेरं लक्षात आलं. जेव्हा त्यांना हा संपूर्ण कट Manoj Jarange Patil यांच्या हत्येसाठी रचला जात असल्याचा स्पष्ट सुगावा लागला, तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता थेट जालना पोलीस अधीक्षकांचं कार्यालय गाठलं. तिथे त्यांनी रीतसर तक्रार दिली, एक निवेदन दिलं आणि या संपूर्ण गंभीर प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली. काळकुटे यांनी फक्त माहितीच दिली नाही, तर त्यांच्याकडे या कटाशी संबंधित काही पुरावे जसे की व्हिडिओ क्लिप्स आणि इतर संशयास्पद व्यवहार असल्याची माहितीही त्यांनी पोलिसांना दिली. एका सहकार्याच्या या सतर्कतेमुळे महाराष्ट्राला हादरवून टाकणारी एक मोठी दुर्घटना होण्याआधीच उघडकीस आली. गंगाधर काळकुटे यांच्या तक्रारीनंतर पोलीस यंत्रणा विजेच्या वेगाने कामाला लागली. प्रकरणाचं गांभीर्य इतकं मोठं होतं की जालन्याच्या स्थानिक गुन्हे शाखेने म्हणजेच LCBने तात्काळ एक विशेष पथक तयार केलं. काळकुटे यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे आणि गुप्त सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या पथकाने थेट बीड जिल्ह्याकडे धाव घेतली. रात्रीच्या अंधारात अत्यंत गुप्तता पाळत LCBच्या पथकाने बीडमध्ये धडक दिली आणि दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतलं. या दोघांची नावं जी आता मीडिया रिपोर्टमधून समोर आली आहेत ती म्हणजे अमोल खुणे आणि दादा गरुड. आणि इथेच या कटाचा दुसरा आणि अधिक धक्कादायक भाग समोर येतो. यातील अमोल खुणे हा दुसरा तिसरा कोणी नसून तो Manoj Jarange Patil यांचाच जुना सहकारी असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजे जे प्लॅनिंग होतं की जरांगेंच्या जुन्या सहकार्याला फोडून त्यांच्या जवळ पोहोचवायचं आणि मग डाव साधायचा, ते प्लॅनिंग प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न झाला होता. घर का भेदी लंका ढाय हीच रणनीती इथे वापरली जात होती. एका जुन्या सहकार्यालाच काही कोटी रुपयांच्या बदल्यात हे कांड करण्यास म्हणजेच आपल्याच नेत्याला संपवण्यास सांगण्यात आलं होतं, असा गंभीर आरोप आहे. पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेऊन अज्ञातस्थळी नेऊन त्यांची कसून चौकशी सुरू केली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या चौकशीत एक अत्यंत स्फोटक माहिती समोर आली, ती म्हणजे या हत्येसाठी तब्बल 2.5 कोटी रुपयांची डील झाली होती. 2.5 कोटी रुपये ही रक्कमच या प्रकरणाचं गांभीर्य सांगण्यासाठी पुरेशी आहे. हा कुठल्या वैयक्तिक वादातून, रागातून किंवा छोट्या मोठ्या गुन्ह्यातून आलेला प्रकार नव्हता. यामागे एक प्रोफेशनल कट होता. इतकी मोठी रक्कम फक्त आणि फक्त कुणीतरी अत्यंत ताकदवान आणि वजनदार व्यक्तीच देऊ शकते. आणि सर्वात स्फोटक बातमी जी पोलीस सूत्रांच्या हवाल्याने मीडियामध्ये रिपोर्ट केली जात आहे ती म्हणजे ताब्यात घेतलेल्या याच आरोपींना एका मोठ्या राजकीय नेत्याच्या सांगण्यावरून हा कट रचल्याची कबुली दिली आहे. ही बातमी जर खरी ठरली तर ती महाराष्ट्राच्या राजकारणात एक अभूतपूर्व वादळ आणू शकते. जसा हा कट उघडकीस आला आणि गंगाधर काळकुटेंनी पोलिसात तक्रार दिली, तशी ही बातमी स्वतः Manoj Jarange Patil यांच्यापर्यंत पोहोचली. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन Manoj jarange यांनी बुधवारी मध्यरात्री उशिरा स्वतः जालना पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांकडून या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली आणि या कटाचा सखोल तपास करून त्यामागील मुख्य सूत्रधाराला शोधून काढण्याची विनंती केली. कदाचित याच भेटीत पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयितांची ओळख पटवण्याची प्रक्रियाही झाली असावी. आता प्रश्न उरतो त्या मोठ्या नेत्याचा. पोलिसांनी अद्याप अधिकृतपणे कोणाचंही नाव घेतलेलं नाही. गंगाधर काळकुटे यांनीही आपल्या तक्रारीत त्या बड्या नेत्याचा उल्लेख केला असला तरी पोलीस शहानिशा केल्याशिवाय नाव उघड करणार नाहीत हे स्पष्ट आहे. पण गोपनीय सूत्रांकडून जी माहिती झिरपत आहे, जी मीडियामध्ये चर्चा सुरू आहे, ती अधिकच गंभीर आहे. या सूत्रांच्या मते हा बडा नेता बीड जिल्ह्यातील असून परळी शहराशी त्याचं जवळचं नातं आहे असं बोललं जात आहे. परळी हे नाव ऐकताच महाराष्ट्राच्या राजकारणावर लक्ष ठेवणाऱ्या प्रत्येकाच्या मनात काही ठराविक नावं आणि राजकीय घराणे तरळून जातात. आता आपण या प्रकरणाचं विश्लेषण करूया. बीड जिल्हा, परळी आणि Manoj jarangeंचं वाढतं प्रस्थ या तीन गोष्टी आपण कशा जोडू शकतो? Manoj Jarange Patil यांचं बीड जिल्ह्यात वाढणारं प्रस्थ आणि त्यांना मिळत असलेल्या समाजाचा पाठिंबा हा त्या जिल्ह्यातील प्रस्थापित राजकीय नेत्यांसाठी एक मोठा चॅलेंज होता का? जरांगेंच्या या वाढत्या ताकदीमुळे कुणाच्या तरी राजकीय अस्तित्वाला सुरुंग लागत होता का? मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगेंनी थेट प्रस्थापित राजकीय नेत्यांना आणि त्यांच्या घराणेशाहीला आव्हान द्यायला सुरुवात केली होती. बीड जिल्हा हा अनेक वर्षांपासून काही ठराविक राजकीय घराण्यांचा बालेकिल्ला राहिला आहे. Jarange Patil यांनी कोणत्याही राजकीय पक्षाचा झेंडा न घेता थेट समाजाच्या ताकदीवर या बालेकिल्ल्यांनाच आव्हान द्यायला सुरुवात केली. त्यांचं वाढतं प्रस्थ हे अनेक नेत्यांसाठी डोकेदुखी ठरत होतं. त्यामुळेच त्यांना बाजूला करण्याचा, त्यांना संपवण्याचा हा डाव आखला गेला का? हा प्रश्न सध्या अनुत्तरित आहे. पण या प्रश्नामध्येच या कटाच्या हेतूचं उत्तर दडलेलं असू शकतं. हा कट फक्त एका व्यक्तीविरुद्ध नव्हता, तर एका विचाराविरुद्ध, एका आंदोलनाविरुद्ध होता, जो प्रस्थापित राजकीय समीकरणांना बदलण्याची ताकद ठेवत होता. सध्या जालना पोलीस या दोनही संशयितांची कसून चौकशी करत आहेत. त्यांच्याकडून माहिती काढण्याचा, त्या 2.5 कोटींच्या व्यवहाराचा तपशील मिळवण्याचा, त्यामध्ये आणखी कोण कोण सामील आहे याचा तपास करण्याचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या मोठ्या राजकीय नेत्याचं नाव अधिकृतपणे समोर आणण्याचा पोलिसांचा प्रयत्न सुरू आहे. या घटनेमुळे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत. पहिली म्हणजे Manoj Jarange Patil यांच्या जीवाला आता खरा आणि गंभीर धोका निर्माण झाला आहे. हा धोका आता फक्त धमक्यांपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर तो प्रत्यक्षात कृतीत उतरवण्याचा प्रयत्न झाल्याचं गंभीर आरोप आहे. यामुळं जरांगेंच्या सुरक्षेचा प्रश्न अत्यंत ऐरणीवर आला आहे. ज्या माणसाने सरकारला घाम फोडला त्याच्या स्वतःच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मराठा आरक्षणासाठी सुरू झालेला हा लढा आता एका वेगळ्याच आणि अधिक भयंकर राजकीय वळणावर येऊन पोहोचला आहे. जेव्हा एखादं आंदोलन हेतूला आव्हान देऊ लागतं, जेव्हा एखादा आवाज प्रस्थापितांच्या सिंहासनाला हादरे देऊ लागतो, तेव्हा त्या आंदोलनाला संपवण्यासाठी नाही तर त्या आंदोलनाच्या चेहऱ्याला संपवण्याचा प्रयत्न होतो. हा इतिहास आहे. Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा हा कट जर खरोखरच एका मोठ्या राजकीय नेत्याच्या सांगण्यावरून रचला गेला असेल तर हा फक्त एका व्यक्तीच्या हत्येचा कट नाही, हा एका विचाराच्या, एका आंदोलनाच्या हत्येचा कट आहे. हा लोकशाही मार्गाने लढणाऱ्या एका आवाजाला दाबून टाकण्याचा प्रयत्न आहे. या संपूर्ण प्रकरणाचा सखोल, निष्पक्ष आणि कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता तपास होणं गरजेचं आहे. पोलिसांनी या प्रकरणाच्या मुळाशी गेलं पाहिजे. तो बडा नेता कुणीही असो, कितीही मोठा असो, त्याचा चेहरा जनतेसमोर आणलाच पाहिजे. कारण जर आज एका आंदोलनाचा चेहरा संपवण्यासाठी 2.5 कोटींची सुपारी दिली जाऊ शकते, तर उद्या या देशात, या राज्यात कुणीही सामान्य माणूस व्यवस्थेच्या विरोधात उभं राहण्याचं धाडस करणार नाही. या प्रकरणाच्या तपासातून आता काय बाहेर येतं, कोणते गौप्यस्फोट होतात आणि महाराष्ट्राचं राजकारण या घटनेनंतर कोणतं वळण घेतं, यावरच पुढची दिशा ठरणार आहे. पण एक मात्र नक्की, या घटनेने महाराष्ट्राच्या राजकारणातील एक काळी बाजू पुन्हा एकदा उघड केली आहे.